पद्मशाली समाजाचे पितामह कैलासवासी विठोबा शिवय्या वड्डेपल्ली यांची पुण्यतिथी कार्यक्रम सालाबादप्रमाणे पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं रविवार दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी शांती चौक, पॉलिटेक्निकल कॉलेजजवळ, अक्कलकोट रोड, सोलापूर येथील कैलासवासी विठोबा शिवय्या वड्डेपल्ली यांच्या अर्धपुतळ्यास प्रसिद्ध उद्योगपती व पद्मशाली ज्ञाती संस्थेचे विश्वस्त श्री गणेश बुधारम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. याप्रसंगी वड्डेपल्ली कुटुंबियांच्या वतीने उपस्थित असलेले विठ्ठल वड्डेपल्ली व हर्षवर्धन वड्डेपल्ली यांचा संस्थेच्या वतीने पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. श्री गणेश बुधारम यांचा सत्कार श्रीमान विठ्ठल वड्डेपल्ली यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास पद्मशाली शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, सहसचिव सौ संगीता इंदापुरे, विश्वस्त श्रीधर चिट्ट्याल, दिनेश यन्नम, मल्लिकार्जुन सरगम, मधुकर कट्टा, रमेश केदारी, रमेश बद्दुल तसेच यशवंत इंदापुरे, आनंद बिर्रू व वड्डेपल्ली कुटुंबीय उपस्थित होते.